हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंडा भात. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ हे धुवून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून घेतले. आणि मी 3 अंडी घेतलेली आहेत, उकडून घेतलेत, ही उकडून साल काढून घेतली. आणि आपल्याला लागणारं साहित्य, एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे, एक तमालपत्र घेतलं आहे आणि थोडा लसूण मी घेतलेला आहे बारीक कट करून, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण रेसिपी वळूया. पाहू शकता मैत्रिणींनो, कुकर आपला छान तापलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, साधारण मी दीड पळी तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता जिरे टाकून घ्यायचे. तेलामध्ये आपलं तेल तापत आलेलं आहे. पाहू शकता, जिरे टाकून घ्यायचे आपल्याला. ह्याच्यात एक तमालपत्र टाकून घ्यायचे आणि लसूण टाकून घ्यायचे आपल्याला, मी जो कट केला होता तो. आणि उभा कांदा आहे तो उभा कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे छान हलवून घ्यायचे आपल्याला मिक्स करून. आणि ह्या कांद्यासोबतच आपल्याला ही 3 अंडी ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्यात, म्हणजे ती पण परतले जातील छान. छान कांद्यासोबत पण परतून झाली ना, कलर आला ना गोल्डन, मग आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचेत आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला कांदा पण छान मऊ झालेला आहे, छान परतलाय आणि अंडी पण आपली परतलेली आहे त्याच्यामध्ये मस्त. तर ह्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घ्यायचे. बघा, कांदा मसाला घेतलेला आहे मी, मटण मसाला घेतला आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. ते ह्याच्यात टाकून घ्यायचे आपल्याला आणि हे हलवून घ्यायचे मस्त. आता ह्याला माझ्या भाताला टमाटर नाही, कोथिंबीर नाही, तरी पण आपण एवढे साहित्य टाकले ना खूप छान होतो तरी पण भात. आता हे छान परतलेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आता.
ते हे सगळं मिक्स करायचे आपल्याला. गॅस थोडा आपण बारीक करूया. बघा, छान तांदूळ पण परतून द्यायचे तेलामध्ये आपल्याला. छान आपले तांदूळ परतलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो. आणि हे चांगलं हलवून घ्यायचे परत एकदा. एक वाटी मी तांदूळ घेतलं होतं, तर आपल्याला 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचे. पाहू शकता. थोडंसं वरती टाकते. 2 वाट्या पाणी आणि थोडं वरती टाकले मी, जास्त नाही टाकलं. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला झाकण आता कुकरला लावून घ्यायचे आणि 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. मग आपला भात रेडी असणार. 3 शिट्ट्या झाल्या की आपण पाहूया आपला भात झालाय का. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला भात झालाय का आता आपण बघूया. बघा, खूपच छान झालेला आहे आपला भात. आता ह्यो आपल्याला काढून घ्यायचा आहे ह्यो भात. बघा, छान झालाय का नाही भात. आपण आता काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला अंडा भात कसा झालाय. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.